नमस्कार मित्रांनो, मी आता माझ्या गावाला आहे तरवाड्याला. या तरवाडे गावाच्या हायवेपासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर पूर्वेकडे हा असा एक बंधारा आहे. याचं आता खोलीकरण चालू आहे. हा बंधारा 1972 ते 73 या वर्षी झाला आणि ह्या बंधाऱ्याच्या कामासाठी मी स्वतः येत होतो, कारण मी 1974 साली 11वी पास झालो. त्याच्या आधी इथं गाई म्हशी आणून या डोंगरांवर सोडायचो आणि कामसुद्धा इथं करावं लागत होतं. हजेरीचं काम होतं. त्यावेळेस आम्हाला तो भरडा मिळायचा, असा हा तो काळ होता. आणि आता बघा, या खोलाई केल्यामुळे इथं असं सुंदर असं हे पाणी आपल्याला साठलेलं दिसतंय. भविष्यात या ठिकाणी फार मोठा पाण्याचा साठा होईल आणि गावाला आणि गावाच्या परिसरासाठी आणि शेतीसाठी, पिण्यासाठी, पशुपक्ष्यांना फार मोठा दिलासा मिळणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता हे काम चालू आहे बघा.